नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कारंजा लाड येथे श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरीच्या अंतर्गत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता श्री गुरुदेव सेवाश्रम, ग्रामनाथ भवन, शांतीनगर येथे ही बैठक होणार आहे. या बैठकीला वाशिम जिल्हा सेवाधिकारी श्री सुनील भाऊ दसमुखे आणि तालुका सेवाधिकारी गणेश पाटील गांजरे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. बैठक मुख्यतः दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशिम येथे होणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या छप्पन्नाव्या पुण्यस्मृती महोत्सव आणि मानवता दिनाच्या आयोजनाच्या तयारीसाठी आहे. तसेच जिल्ह्यातील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व शाखांच्या निर्वाचन प्रक्रियेवर चर्चा होणार असून गाव तिथे श्री गुरुदेव सेवा मंडळ या संकल्पनेचा विस्तार करण्यासाठी उपाययोजना केली जाईल. श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी बैठकीला वेळेत उपस्थित राहाचे आवाहन प्रसिद्ध प्रमुख विजय खंडार यांनी केले आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.